मित्रांनो, मी आणि माझी फॅमिली चाललो आहे. माझ्या मेवण्याने जिथं रूम घेतलेला आहे, म्हणजे रेंटवरच घेतलेला आहे, डीमार्टच्या मागं, म्हणजे डोंबिवलीला देसले गाव म्हणून आहे, तिकडे चाललो आहे आम्ही. चला निघूया आपण, आपला दरवाजा लॉक वगैरे करूया आणि मग तिकडे जाऊया. म्हणजे माझ्यापासून मला वाटतं 10, 15, 20 मिनटाच्या अंतरावर असणार मित्र होते. चला, ॲक्च्युली मित्र त्याची जी कंपनी आहे ती पण त्याच्यापासून थोडं 5 मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणून त्यांनी तिकडे रूम घेतलेला आहे. तिकडंच आम्ही चाललो आहे. थोडं जाऊन साफसफाई करूया रूमची आणि थोडी सेफ्टिंग पण करूया. सेफ्टिंग झालेली आहे म्हणजे, पण तिथं जाऊन थोडं आपल्या साफसफाई करूया आणि त्याचे सामान वगैरे लावूया, त्यासाठीच चाललो आहे आम्ही. चला, आपली 350 cc bullet निघालेली आहे. चला, आपली बुलेट निघालेली आहे आता. ॲक्च्युली माझी एरिया आहे मित्र, आणि इथून त्याचं 10 म्हणजे 15-20 मिनटाच्या अंतरावर आहे. तसं बघायला गेलं तर 10 मिनटातच पोचू, पण कशी ट्रॅव्हलिंग थोडी थोडी लांब पण आहे आणि पुढे गेल्यावर थोडी ट्रॅफिक पण लागते मित्रांनो. त्याच्यामुळं बघूया आता कसं चाललं आहे. नाही ट्रॅफिक भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. हे मित्रांनो आपल्याला उंबरले म्हणून गाव लागलेलं आहे आणि मी शॉर्टकटमधूनच चाललो आहे, म्हणजे मी मेन रोडने नाही चाललो. मेन रोडने गेलो तर मी अजूनच ट्रॅफिकमध्ये बसणार, म्हणून हा आपला शॉर्टकट काढला मित्रांनो मी. हा उंबरले गाव आहे म्हणून. कसं वलंदार रस्ते बघा मित्रांनो. ॲक्च्युली मला असं वाटतं मी माझ्या गावी चाललेलो आहे, कारण माझ्या गावी पण असंच वलंदार रस्ते मित्र. मस्त वाटतं गावी गेलो ना मित्र, गावची जी मजा असते ती खरंच खूप वेगळी असते. आणि मी पण माझ्या गावी गेलो का अशीच मजा घेतो. आणि तिकडे गेलो मी एकतर राईड करतो, सोलो राईड माझी म्हणजे. पण मित्र आपण काय लोकल रायडर आहे, असं काय मोठा रायडर नाही आहे, बस आपलं तेवढ्यात तेवढं एक एन्जॉय म्हणून करतो मित्र. आणि ही झाडी पण बघा किती सुंदर वाटते अशी, लेफ्ट साईडला पण आहे, राईट साईडला पण आहे. आणि पावसाळी तर अजून ह्या रोडने जर मित्र आलं ना तुम्हाला, तेवढी हिरवीगार रस्ता असतो ना, म्हणजे एवढा रोड आजूबाजूला एवढी हिरवीगार झाडी वगैरे असं दिसतात ना तुम्हाला, मॉलच वेगळा असतो मित्र, खरंच मस्त वाटतं. आणि सूर्यमामाचा पण टाईम आता मावळाचा झालेला आहे, कारण आता हे आपण इव्हिनिंगला चाललो त्यामुळे सूर्यमामाचा टाईम हा म्हणजे मावळाचाच आहे. मावळाचा म्हणजे तुमच्या भाषेत काय बोलतात मला माहीत नाही, पण आमच्यात सूर्य मावळणं असं बोलतात. त्यामुळे आता मावळण्याचा टाईम त्याचा झालेला आहे. आणि मॉर्निंगला जर आलो तुम्ही या साईडने तर किती सुंदर वाटतं मित्र इकडे पण. बघा इकडे पण लोढाचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे मित्र. जवळजवळ डोंबिवलीमध्ये ना लोढाचे कमीत कमी मी तुम्हाला सांगतो 4 प्रोजेक्ट आहे, म्हणजे माझा चौथा, म्हणजे अगोदरचे 3 एक्सपायर मॉल, तलोजा क्राऊन, gate number 2, 3, Palav city आणि नंतर माझा लोढा प्रीमियर, असं एकूण 4 प्रीमियर मित्र लोढाचा प्रोजेक्ट आहे. मोठे असे प्रोजेक्ट आहेत. त्यामुळं बघा हे हा जो प्रोजेक्ट आहे हा गेट नंबर 3चा आहे. किती सुंदर वाटतं बघा मित्र. हा मित्र आपण मानपाडा एरियामध्ये बसलेलो आहे, म्हणजे ही मागची साईड आहे मानपाड्याची, फ्रंट साईड पुढे आहे त्या साईडने, पण मी मागच्या साईडने आलेलो आहे, म्हणजे गावातूनच आलेलो आहे मी, त्यामुळे तुम्हाला हे असं दिसतंय.
आता आपण मेन रोडला लागणार मित्रांनो. आणि बघा आता इथून ट्रॅफिक कशी आहे, म्हणून तर मी शॉर्टकटने येतो कधी पण इकडून. बघा आता तुम्हाला ट्रॅफिकचा अंदाज समजेल किती ट्रॅफिक आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सर्वप्रथम मला सांगायचं आहे, कधी पण ॲम्ब्युलन्स आपल्यासमोर या बाजूने जाईत असेल तर तिला जागा पहिली द्या मित्रांनो, कारण ती खूप एमर्जन्सीवाली असते. कारण त्यात कोण ना कोणतं तरी म्हणजे क्लायंट वगैरे असतो या एमर्जन्सीवाला असतो पेशंट, त्याच्यामुळे त्याला कधी पण जागा द्यायचीच मित्रांनो, लक्षात ठेवा. चला, हा आपल्याला मानपाडा सर्कल लागलेला आहे आणि इथून आपण थोडा पुढच्या अंतरावर गेलो का आपल्याला डिमार्ट लागेल. आणि आता आपल्याला ट्रॅफिक नाहीच लागणार आपल्याला. थोडं 2 मिनिटाच्या अंतरावर गेलं का आपल्याला डिमार्ट लागेल मित्रांनो. हे बघा डिमार्ट लागलं आहे आपल्याला. आणि मी शॉपिंग कधी पण इथेच करायला येतो मित्रांनो. म्हणजे मी जेव्हापासून इथं आलेलो आहे तेव्हापासून म्हणजे कमीत कमी मला 2 महिने तर झाले मित्रांनो. आणि तेव्हापासून मी इथे आलेलो आहे तेव्हापासून मी डीमार्टमध्येच शॉपिंग करतो माझी. म्हणजे बाकी पण छोटे छोटे आहेत डीमार्टसारखे, पण माझी मोठी जर मला घरचं काही सामान वगैरे घ्यायचं असेल तर मी इथूनच येतो आणि या डीमार्टलाच येतो कधी पण. चला, इथून देसले गावामध्ये जाण्यासाठी एंट्री आणि देसले गावाची कमानी मित्रांनो. इथून आपल्याला देसले पाडामध्ये जायचं आहे, देसले गावामध्ये नाही जायचं. इकडे पण खूप असं डेव्हलप झालेलं आहे मित्रांनो. सुंदर असा रस्ता बनवलेला आहे बघा. ॲक्च्युली ह्या एरियाला बघून मला माझ्या ठाण्याच्या एरियाची आठवण आली, तर ठाण्याला पण माझा रूम असाच एरियामध्ये होता, म्हणजे थोडं असं गाव टाईपच होतं. त्यामुळे मी आता डोंबिवलीला रूम राहायला आलेलो आहे. आणि म्हणजे ही माझी एरिया नाही आहे, ही देसले गावची आहे. मी ॲक्च्युली लोढा प्रीमियरमध्ये राहतो आणि तिकडं थोडे चांगले डेव्हलप एरिया आहे. ही थोडी गाव टाईप एरिया आहे मित्र, पण ठीक आहे, कारण माझ्या मेवण्याचा कंपनी इथंच 5 मिनटाच्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे त्यांनी इथं रूम घेतलेलं आहे. चला, रूमची साफसफाई झाली आणि मित्रांनो.